हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल आणि हसत असाल. बेला तिकडं हो. बेलाला अजिबात जरा लांब जायचं नसतं. तर आज व्हिडिओला सुरुवात करते बेडरूममधून, कारण जरा बेडरूममधलं आवरत आहे, कपाट आवरायचं आहे. ओवीचे कपडे इतके अस्तव्यस्त झालेत की बोलायला नको. मग थोडंसं आज कपाट आवरते. ओवीला आज सुट्टी आहे. ओवीच्या केसांना भरपूर असं तेल लावलेलं आहे. आता तिला शॅम्पू करायचा आहे. आपलं ओवी हर्बल हेअर ऑइल लावलेलं आहे, मीही लावलेलं आहे. ओवी हर्बल हेअर ऑइल ज्यांना हवं आहे त्यांनी सत्याहत्तर सत्तावन्न चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव एक्केचाळीस या नंबरवर मेसेज करा, व्हॉट्सअप मेसेज. आणि ऑनियन शॅम्पूसुद्धा खूप सुंदर स्वतः मी घरात तयार केलेला तयार आहे, तो सुद्धा तुम्ही मागवा. ऑनियन शॅम्पू आणि ओवी हर्बल हेअर ऑइल हे दोन्ही एकदम वापराल. आणि रोजमेरीचा हे आहे, टोनर आहे. हे तीन पॅक कॉम्बो पॅक वापराल तर केस गळती माझी पूर्ण थांबली. म्हणजे इतके गळत होते माझे दोन चार महिन्यापूर्वी केस की एवढे एवढे कंगव्यात येऊन खालीसुद्धा पडायचे, ते आता पूर्ण बंद झालेत, अगदी पूर्ण बंद झालेत. ओवीचे पण केस तुम्ही बघताय छान दोन वेण्या एकदम मस्त वाढलेले आहेत. तर ओवी ऑइल, त्याचप्रमाणे ओनियन शॅम्पू आणि रोजमेरीचं टोनर हे तिन्ही गोष्टी नक्की मागवा तुम्ही, छान आहेत त्या. चला आता आपण कामाला लागूया. तर हे कपाट आहे माझं आणि इकडे एक कपाट आहे, ते वस्तूंसाठी आहे, म्हणजे आपल्या पॅकिंगसाठी आहे. बघा ओवीला कसं छान तेल लावलंय. ओवी आहे का?
हाय.
ओवी तुझे व्हिडिओ सगळ्यांना आवडले, thank you म्हण सगळ्यांना.
Thank you.
आणि काय बोलणार आहेस बोल. कसे आहे सगळे विचार, तुझ्या मैत्रिणी कशा आहेत, फ्रेंड्स कसे आहेत सगळे,
कशा आहात?
माझ्या एवढं कोण कोण बघतं मला? नाही बोलणार?
का?
बोलत नाहीस? ओवीला आता तेल लावलंय, मी पण तेल लावलंय, पण मी आज काही डोकं वगैरे धुणार नाहीये, कारण शुक्रवार कालच डोकं धुतलंय, आज लगेच धुणार नाहीये. आणि हे बघा कपडे कसे झालेत फक्त बघा. हे माझं आहे सगळं, हे माझं झालेलं आहे लावून, एवढं काही नाहीये, जरा हे फक्त बाहेर आले. हे सगळे माझे कपडे. आणि इकडं आणि इकडं असे ओवीचे कपडे, तिथे या कपाटात अखिलेशचे कपडे आहेत. तर थोडंसं इथलं आज आवरून घ्यावं म्हटलं, कारण शाळेला सुट्टी आहे आणि वेळ पण आहे. तर चला थोडंसं आवरून घेऊया आपण. माझे व्यवस्थितच आहेत, लावलेत मी परवाच, फक्त ओवीचे लावून घ्यायचे.
बाहेर का माझं सगळं
सगळे बाहेर करू?
सगळंच विस्कटलं, ते पण घडी घातलेली.
तू कोंबतीस ना. हे आपलं ओवी हर्बल हेअर ऑइल मी अशा बाटलीमध्ये भरले. हा तुम्हाला म्हटलं ना मी, सिरम घ्या आपला, खूप छान आहे. असा नुसता मारायचा केस धुतल्यावर छानपैकी.
सांगते.
कसं आहे माहितीये का, कपाट आपण दर आठ दिवसाला जरी आवरलं ना तरी हे बघा, तरी त्याच्या ओळीनं कपडे कसे कोंबलेत बघा. हे बघा, बघितलं ओवीचं काम. आणि लोक कशी फसवतात तुम्हाला सांगते. मी ट्राय करायचं होतं मला, आता माझं स्वतःचं ओवी हर्बल हेअर ऑइल प्रोडक्ट आहे, त्यामुळे मी कुठलंही तेल वापरत नाही. आणलंय असंच्या असं पॅक आहे, आदिवासी ऑइल म्हणून मागवलं, जी लिंक दिली होती, आणि हे डुप्लिकेट तेल आलं. म्हणजे त्यांची बाटली दाखवतात तसं अजिबात नाही आलं आणि डुप्लिकेट आलं आहे असं आहे. आता मी हे असंच्या असं फेकून देणार आहे, कारण लावून केसांना काही झालं म्हणजे काय करतात, त्यापेक्षा ते न वापरलेलं बरं. पूर्णपणे टाकून देणार आहे हे मी तेल, कारण काहीच उपयोग नाहीये. म्हणजे असं फसवतात लोक, बाकी काही नाही. बाळा गॅस बेस चालू आहे का बघ जरा, वास येतोय कसला तरी. मी तिकडून आले की नाही तेव्हा माझ्याकडं ह्याच्यातले दोन तीन ड्रेस होते. आता बघा एवढे ड्रेस पुन्हा साठवलेत मी, कारण लागतात किमान एवढे ड्रेस. आता हे काय सगळे ड्रेस नाही आहेत, ह्याच्यात ओढणे आहेत, लेगिन्स आहेत, टॉप आहेत, सगळं काही ह्याच्यामध्ये आहे. त्यामुळं गाऊन आहेत, म्हणजे नाईट ड्रेस सगळंच ह्याच्यामध्ये आहे, सगळं एकत्र आहे. आणि लागतात तेवढेच घेतले, जास्त काही घेतलेलं नाही. आता पहिलं ह्याच्यापेक्षा डबल टिबल कपाट होतं माझ्याकडं, आता मी थोडेसेच घेतलेत. साड्या तर आता अगदी चार पाचच आहेत. तिकडं साड्यांचं एक कपाट होतं, म्हणजे पूर्ण एक कपाट साड्यांचं होतं, कारण सगळ्यात जास्त मला कशाचीच हौस नाहीये, फक्त कपड्यांची हौस आहे. पण आता ती कमी केली आहे मी. आता तो सुद्धा खर्च एकदम आवरता घेणार आहे, कारण आता पैसा पुरवून वापरणं आणि मुलांसाठी तो ठेवणं हे आता फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता आपली हौस मौज बाजूला ठेवायची आणि मुलांसाठी सगळं काही करायचं आहे. तेवढे कपडे आता हे वर्षभर पुरतील एवढे आहेत, त्यामुळे आता काही खरेदी करणार नाहीये.
खालचे पण काढ माझे.
आता अजून आता स्वयंपाक व्हायचा आहे, भांडी घासली आहे. जरा सुट्टी असली की थोडंसं मग निवांत बरं वाटतं, नाहीतर मग नेहमीची घाई आपली असतेच, त्यामुळं सुट्टीच्या वेळेस थोडंसं निवांत राहायचं. बाळा धुवायला टाक, तू घातला होतास असे कपाटात ठेवू नको.
काकांना सांग की येणार नाही.
काय सांगते की तू ते कपाटात ठेवू नको,
कोणत्या?
कपाटातच म्हणते, आत धुवायला टाक, मशीनमध्ये नको टाकू, बाहेर बादलीत ठेव.
कपड्यांचं कसं आहे, आपण वेळच्या वेळी लावत नाही ना गेलो की हे असं साठतं. आता हे मी वरचं जेव्हा लावलं तेव्हा ठरवलेलं की खालचे सगळे कपडे लावायचे, बरं असू दे, पण ते राहत राहत राहतच गेलं आणि एवढं काम साठलं.
आई मशीन वर ठेवले बादली दिसत.
बघा किती कपडे आहेत बघायचे, परी मध्ये येऊ नको. एवढे सगळे कपडे दिसतच नसतील त्यांना. हे बघा दाखवते, हे बघ एवढे कपडे आहेत. आणि कुणी कोंबलंय सगळं, कुणी कोंबलंय? कपाट लावायचं मला खरं तर जाम कंटाळा येतो, पण इलाज नाहीये, लावलं नाही तर मग तिला ते सापडत नाही, मग ती परत अजून सगळं ओढती सगळं बाहेर. आता कपड्यांच्या घड्या होत आल्यात. कपड्यांच्या घड्या घालता घालता डोक्यात विचार आला की कसं असतं ना माणसाचं, की आपल्याला म्हणजे हे माझं आहे, हा माझा ड्रेस आहे, हा मा हे माझं आहे, किंवा आपण म्हणतो, मी सुद्धा म्हणते या माझ्या वस्तू आहेत, हे माझं आहे.
ठीक आहे.
पण आपण जेव्हा जातो, हे जग सोडून जेव्हा आपण जातो तेव्हा ह्यातलं आपण काय घेऊन जातो, तर काहीच नाही घेऊन जातो, त्या फक्त आठवणी. आणि समजा आता तुम्ही लोक सगळी मला बघताय, उद्या जेव्हा मी नसेन तेव्हा तुम्ही माझं चांगलं नाव काढाल की ताई चांगल्या होत्या, आणि ते माणसानं मिळवलं. आपल्या माघारी कुणीही आपल्याला नावं नाही ठेवली पाहिजेत, आपल्या माघारी आपलं नाव निघालं पाहिजे. जेव्हा या जगातून आपण जाऊ ना तेव्हा आपलं काहीतरी नाव राहिलं पाहिजे असं मला वाटतं. की जे तुम्ही माझ्यावर सगळेजण प्रेम करता, एवढी आपुलकी दाखवता, तर ती त्या लोकांच्या आशीर्वादामुळं आज माझं घर चालू आहे आणि तुमच्यामुळं फक्त आज मी इथपर्यंत आहे.
ते पण ठेव.
आणि मला बघा ओवीनं कशा छान घड्या घातल्या, बघा बघा ओवी हुशार आहे, है की नाही ओवी?
ते पण ठेव. मी घालते.
आणि आज तुमच्या लोकांमुळं आज मी इथपर्यंत आहे आणि सगळ्यांची खूप खूप जास्त थांब जरा बाळा, खूप खूप जास्त ऋणी सुद्धा आहे की तुम्ही सगळ्यांनी मला एवढी साथ देता, माझ्यावर प्रेम करता, मला समजून सांगता. काल तर एक कमेंट आला होता, म्हणजे मी सारखं सारखं म्हणते ना की माझ्याकडं सोफा नाही आहे, माझ्याकडं भांडी कमी आहेत, पण एका आजींनी कमेंट केला होता, बहात्तर वर्षाच्या आजी आहेत, मी वाचला पण त्यांना रिप्लाय नाही केला कारण त्यांना म्हणजे वाईट वाटेल मी नाही म्हटलं तर.
इकडे घालू.
पण आजी खरोखर खूप खूप धन्यवाद तुमचे की तुम्ही माझ्यावर एवढं प्रेम दाखवलं. खूप अशा असं म्हणणं याला सुद्धा खूप हे आहे की मी माझं हक्काचं सा म्हणजे हक्काचं सामान मागतीये तर मला देत नाहीयेत. आणि एक कुणीही मला कधीही न बघितलेल्या आजी बहात्तर वर्षाच्या, बघा तुम्ही कालच्या व्हिडिओच्या खाली कमेंट आहे, कुणीही वाचू शकता जाऊन, की त्यांनी मला म्हटल्या की अगं माझ्याकडे खूप डबे आहेत, माझ्याकडे खूप सामान आहे, सोफा आहे, डबल डबल बेड आहे, खुर्च्या आहे, तुला देऊ का? आणि तुझ्यासारख्या चांगल्या व्यक्तीकडे त्या गेल्या तर मला खूप बरं वाटेल, असं त्या आजी म्हणाल्या. म्हणजे परकी लोक किती चांगली असतात मला सांगा, आपल्यांपेक्षा सुद्धा. आणि आज माझा टी व्ही म्हणजे मी स्वतःच्या कष्टानं घेतलेला टी व्ही आज तिथे दुसरी माणसं बघतायत, हे बघून मला इतकं आश्चर्य वाटलं ना त्या माणसाबद्दल की आपली मुलगी इकडं टी व्ही टी व्ही करतेय की बाबा मला दोन चार वेळा ती म्हणली बाबा मला टी व्ही पाहिजे, बाबा मला टी व्ही पाहिजे. तिला टी व्ही दिला नाही, पण तिकडे आता दुसरी माणसं तो टी व्ही बघतायत. कसं त्यांना थोडं सुद्धा कसं काही वाटत नसेल की आपल्या मुलीपेक्षाही आपण दुसऱ्यांना महत्त्व जास्त देतोय. आपली मुलगी ही आपलं सर्वस्व आहे, तिचं मन जिंकण्याची एक संधी होती की तिच्या वाढदिवसाला तिला टी व्ही आणून देणं की धर बाळा हे तुझं आहे आणि हे तुझ्यासाठीच आहे, हे करणं किती महत्त्वाचं होतं. एक एक वेळ असती बघा, ती वेळ निघून गेली की उपयोग नाही. वाढदिवसाच्या दिवशी तिनं दिवसभर दिवसभर वाट बघितली आणि जर दिला असताना तर ती कदाचित त्यांच्याशी चांगलं सुद्धा बोलली असती. अजूनही ती, तिला मी नेहमी हेच सांगते की तू बोल, पण ती तयारच नाहीये, जरा मी काहीच करू शकत नाहीये. तर तिचं मन जिंकणं हे त्यांचं काम आहे की त्यांनी तसं वागून जर दाखवलं तर तिचं मन ते जिंकू शकतील, अन्यथा तिनं जे सगळे वाद बघितले त्यामुळे ती बोलायला सुद्धा नाही म्हणते. आणि खरोखर म्हणजे मी स्वामींशपथ सांगते की मी काही तिला शिकवलेलं नाहीये किंवा काही नाहीये. तिला मी एवढंही म्हणते तुला तिकडं राहायचंय का, तुला जायचंय का, सांग तू, म्हणजे मी काळजावर दगड ठेवीन कारण मला तिला आनंदी बघायचंय. पण ती जर माझ्याबरोबरच आनंदी आहे तर मी तिला कधीही जबरदस्ती करणार नाही की तू तिकडं जा, कारण मला माझी मुलं माझी लेकरं जड नाहीयेत, अजिबात जड नाहीयेत. आणि खूप छान पद्धतीनं आता आपल्याला पुढं जायचंय आणि खूप छान ग्रो करायचंय. आता आपण मी तुम्हाला सांगितलं रेकीचा क्लास करते. रेकी म्हणजे काय हेच खूप जणांना माहीत नाहीये. तर रेकी म्हणजे काय हे पण मी तुम्हाला सांगेन. रेकी ही लांबून, म्हणजे मी इथं बसलीये तुमच्यावर मी लांबून रेकी करू शकते. आता मी जे क्रिस्टल ब्रेसलेट हे जे देणार आहे तुम्हाला, ह्याच्यावर रेकी करून देणार. ज्याला धन समस्या आहे त्यांची धन समस्या सुटेल, ज्यांना आजारपण आहे त्यांचं आजारपण सुटेल, कुणावर ब्लॅक मॅजिक आहे ती ब्लॅक मॅजिक निघून जाईल. हे सगळ्या अशा प्रकारची रेकी मी तुमच्यावर लांबून करून तुम्हाला ते प्रोडक्ट देणार.
एक घालून.
आणि त्या रेकीचा खूप जास्त फायदा आहे बरं का, तुम्ही घेऊन बघा प्रोडक्ट. ग्रीन क्रिस्टल आहे म्हणजे जुब जुब्बो कॉईन ज्याला म्हणतात किंवा कोणी पाचशे वीसचा राजा म्हणतं ते आहे, किंवा ब्रेसलेट आहे, ते तुम्ही वापरून बघा, त्याचा तुम्हाला आयुष्यात खूप जास्त फायदा होईल. त्याचप्रमाणे न्यूमरोलॉजीचा सुद्धा मी आत्ता क्लास करतेय आणि ज्योतिषशास्त्राचा सुद्धा पुढचा बेसिक झालेला आहे, त्याच्या पुढचा मला जो करायचा आहे तोही करतेय. त्यामुळे आता तुमच्या सगळ्यांसाठी मी खूप छान छान कंटेंट घेऊन येणार आहे आणि खूप चांगले चांगले प्रोग्रेस मला आयुष्यात करायचे आहे. त्याचप्रमाणे शॅम्पूचा क्लास, साबणाचा क्लास, सगळे क्लास माझे आता चालू आहेत आणि त्याच्याबरोबर मी ते बनवत पण आहे, अगदी प्रॉपर ज्ञान घेऊन बनवत आहे. त्यामुळं आता माझ्याकडून तुम्ही शॅम्पू, तेल, साबण, क्रीम हे सगळं अगदी बिनधास्त घेऊ शकता. पिगमेंटेशन क्रीम आहे, फाईव्ह इन वन क्रीम आहे, व्हाईटनिंग क्रीम आहे, ॲक्ने क्रीम आहे, ज्यांना पिंपल्स आहेत त्यांच्यासाठी ॲक्ने क्रीम आहे. असे अनेक प्रोडक्ट आपल्याकडे आहेत. तर तुम्ही ते फाउंडेशन आहे, घरी बनवलेलं फाउंडेशन आहे, तर हे सगळे प्रोडक्ट तुम्ही आता माझ्याकडून मागवू शकता. आणि खरंच त्याचे रिझल्ट आहेत ना, अफलातून रिझल्ट आहेत. तुम्ही फक्त वापरून बघा. ते टाकून दे बाळा, आदिवासी हे हे टाकून दे, खोटं तेल ते सर. तर तुम्ही हे सगळे माझे प्रोडक्ट्स वापरून बघा. त्याचप्रमाणे क्रिस्टल सुद्धा माझे वापरून बघा, तुम्हाला त्याचा सुद्धा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही.
मला सॉस मला सॉस
शंभर टक्के तुम्हाला फायदा होईल. तुम्हाला जे काही हवं असेल ना त्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तुमच्याशी बोलता बोलता माझं सगळं आवरून झालं छानपैकी. हे बघा, हे सगळं असं आवरून झालं. हे कपाट असं दुहेरी आहे, अजून इकडं पण एक आहे, पण हे आता आवरायला उद्या. ह्याच्यात पण खूप पसारा झालाय, हे बघा, ह्याच्यात पण पसारा झालाय. ते आता उद्या आवरणार. हा भाग आज आवरला जा, हा भाग आज आवरला, तो आता उद्या आवरणार. तर अशा पद्धतीनं आजचा व्हिडिओ जरा लॉंग झाला का काय काय माहिती. ओवी ऑइल आण गं एक आपलं, आणि गुलाबी शॅम्पू आण त्या ह्याच्यावर आहे बघ बेडवर, तुम्हाला दाखवते बनवलेले ते शॅम्पू आणि ऑइल. तुम्ही म्हणजे मागवू शकाल. मी स्वतः सुद्धा लावते, ओवीला लावते आणि भरपूर जणांना छान रिझल्ट आलाय. पण ना वेळेत न पोचल्यामुळं काही काही ताई माझ्यावर चिडल्या, त्या सगळ्यांना सॉरी मनापासून. यापुढे ऑर्डर तुमच्या वेळेत येतील. महिना महिना ऑर्डर पेंडिंग असून तुम्ही शांत बसताय याचं मलाच विशेष वाटतं. काही जण असतात बरं का, आता काल एक किती त्यांचे माझ्याकडे जमा होते, नऊशे दहा रुपये. इतका रूढ माणूस होता, म्हणजे व्यक्ती होती की ते स्वामी भक्त असूच शकत नाही. डायरेक्ट मला फ्रॉड केला का काय माझ्याबरोबर म्हटले. मी म्हटले एक मिनिटच थांबा, तुमचे पैसे परत देते. त्यांचे पैसे परत दिले. कुणीच नाही बोलत, म्हणजे लाखात एखादी व्यक्ती असते अशी. आणि मला विशेष वाटतं की स्वामी भक्त असून आपल्या एकमेकांवर आपण असा अविश्वास दाखवतो. वाट बघायची किंवा गोड भाषेत सांगायचं की ताई उशीर झालाय, मला आता तुमचं हे नकोय, मला पैसे परत द्या. मी लगेच दिले असते. मला कुणाचाही पैसा एक रुपयाही एक्स्ट्राचा नकोय. काय करायचे घेऊन मला सांगा, किती काय टिकणार आहे? कुणाचंही घेऊन किती काय टिकणार आहे? जे दुसऱ्याचं हडपतं की नाही त्याचं स्वतःचं सुद्धा जातं. आ दे. जे दुसऱ्याचं हडपतं की नाही, वस्तू असो पैसा असो, त्याचं स्वतःचं सुद्धा जातं आणि त्या व्यक्तींना आयुष्यात खूप जास्त त्रास होतो. त्यामुळे मलाच सवय नाहीये तशी की कुणाचं मी घेईन कुणाचं खाईन, अशी अजिबात सवय नाहीये. चला तर तुम्हाला प्रोडक्ट दाखवते. हे आपलं ओवी हर्बल हेअर ऑइल. मोठी बॉटल सगळ्यांना परवडत नव्हती, त्यामुळे लहान बॉटल मी ठेवलेली आहे. ही तीनशे रुपयाला आहे. एक घेतली तर कुरिअर खर्च द्यावा लागेल आणि दोन घेतल्या तर कुरिअर खर्च फ्री आहे. एकावर कुरिअर खर्च चाळीस रुपये बसेल.
मी लागले स्टिकर.
म्हणजे हम्म, तीनशे चाळीस रुपयाला तुम्हाला हे आपलं ओवी हर्बल हेअर ऑइल बनेल.
ती वाकडी झाली.
इतकं सुंदर तेल आहे, वापरा आणि मग मला सांगा. त्यानंतर त्याच्याबरोबरच वापरण्यासाठी हा शॅम्पू आहे, ओनियन शॅम्पू, हाताने बनवलेला आहे, खरंच खूप चांगला आहे. ओवीला, मला, अखिलेशला आम्ही तिघही वापरतो, आमच्या घरातले सगळे वापरतात. तर हा ओनियन शॅम्पू हा सुद्धा तीनशे रुपयाला आहे, कुरिअर खर्च चाळीस. हे दोन एकदम तुम्ही घ्या, तुमच्या केसाच्या तक्रारी जातील. आणि अजून एक स्प्रे बॉटल आहे बघ तिथं, अशी फुसफुस करायची असते ती. तर हे दोन्ही तुम्ही घ्या. आणि अजून एक दाखवते तुम्हाला. त्याचप्रमाणे एगलेस कंपनीचं रेड ओनियन हेअर ऑइल हे एक चांगलं आहे, तुम्हाला जर ते नको असेल तर. आणि त्याचाच एगलेस ओनियन शॅम्पू हा सुद्धा खूप छान आहे. हे दोन, या दोन्हीची प्राइस व्हॉट्सअपला विचारा, मी सांगेन. एगलेस कंपनी खूप सुंदर आहे, ओनियन शॅम्पू आणि onion onion red hair oil खूप सुंदर, दोन्ही हे छान आहे. हे सुद्धा मी वापरून बघितलंय. आणि हे रोजमेरी वॉटर याच्यावर इंटरनेटवर म्हणजे सॉरी इंस्टाग्रामवर वगैरे तुम्ही बघत असाल, हे रोजमेरी वॉटर आहे. हे जर तुम्ही तिन्ही वापरलं, हे बघा हे तिन्ही, तर तुमच्या ते नको त्या आपले ठेवते, तर ते ती हे तिन्ही जर तुम्ही वापरलं तर तुमच्या केसांची एकही तक्रार राहणार नाही. अगदी तुम्हाला प्रॉमिस करून सांगते की हे तिन्ही कसं वापरायचं, रात्री तेल लावायचं, हं? रात्री तेल भरपूर लावायचं, सकाळी या शॅम्पूनं केस धुवायचे. आणि मग हा हा स्प्रे तुम्ही कधीही म्हणजे आत्ता मनात आला तरी मारू शकता आणि केस विंचरायचे, लगेच वाळून जातो. रोजमेरी केसांसाठी टॉनिक आहे, सगळ्यात चांगलं आहे. तर बघा तुम्हाला हवं असेल तर. आणि हे एक ते नको, हे एक एगलेस कंपनीचं हेअर सिरम आहे, हे पण घेऊ शकता आणि हे दोन्हीही घेऊ शकता.
ना.
Hair serum hydroxide keratin and argan oil, म्हणजे ज्यांचे केस असे उभे राहतात, टोकं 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 उभी राहतात किंवा नाही कुरळे असतात, त्यांच्यासाठी हे सिरम खूप छान आहे.
कचरा काढायला, कचरा टाकायचा का? कचरा टाकायचा.
सिरम आणि ऑइल प्लस आहे, ॲव्होकॅडोपासून बनवलेलं आहे. हे सुद्धा तुमच्यासाठी प्रोडक्ट खूप चांगलं आहे. त्यानंतर बघा ही नाईट क्रीम आहे, ही सुद्धा घरात बनवलेली आहे, खूप सुरेख क्रीम आहे, ही दाखवते तुम्हाला. अगदी थोडीशी लावायची रात्री झोपताना, हे करून चेहरा स्वच्छ धुवून, खूप मॉइश्चरायझर ह्याच्यामध्ये आहे, म्हणजे सुंदर त्वचा सकाळी तजेलदार बनते. आणि ही आहे five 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 in one fairness cream, या पण तुम्ही मागवू शकता. या हातानं बनवलेले प्रोडक्ट आहेत. Five in one fairness cream नक्की मागवा, ही आपण रोज रोजच्या वापरासाठी वापरू शकतो. त्याचप्रमाणे साबण आता नवीन शेपमध्ये आलेले आहेत, तयार केलेले आहेत. हे बघा किती सुंदर सुंदर आहेत बघा.
हे साबण पण ऑर्गॅनिक आहेत. आता ह्याला बघा पुढं असं स्क्रब आहे, खूप सुंदर साबण आहे, चंदनचा आहे. हा आहे ॲव्हॅकाडोचा, हा आहे मुलतानी मिट्टीचा आणि हा आहे बीटरूट स्ट्रॉबेरी, बीटरूट स्ट्रॉबेरी असा मिक्स आहे. तर हे जर तुम्ही चार घेतलेत तर तुम्हाला हे दोनशे दोनशेला बसतील. एक घेतला तर अडीचशे अडीचशेला बसेल, चार घेतले तर दोनशे दोनशेला बसतील. खूप सुंदर प्रोडक्ट आहे, वापरा आणि मला सांगा की तुम्हाला किती त्याचा फायदा होतो ते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.